सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मेहुणबारे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार श्री मंगेश रमेश चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शासनाच्या या लोकाभिमुख उपक्रमाचा फायदा चाळीसगाव तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांना व्हावा व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या विभागाशी संबंधित असलेल्या नागरिकांच्या सर्व अडचणींचे निराकरण करावे, नागरिकांची अडवणूक होऊ नये यासाठी सतत प्रयत्नशील राहावे अशी सूचना केली. यावेळी प्रांताधिकारी श्री प्रमोद हिले, तहसीलदार श्री प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी श्री शेख, तालुका कृषी अधिकारी श्री अभिषेक लगड, सर्व नायब तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक उपस्थित होते. या शिबिरामध्ये तालुक्यातील सर्व प्रशासकीय विभाग प्रमुख व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिबिरात सर्व विभागांच्या एकूण 752 लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे लाभांचे वितरण करण्यात आले. शिक्षण विभागातर्फे विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके वाटप करण्यात आली. आरोग्य विभागामार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.